नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आणि आज आमच्या जाऊबाईंच्या भावाचं लग्न आहे, तर इथं गारवा करायचं चालू आहे आणि त्या उद्या ती उद्या गारवा घेऊन जाणार आहे. कुठल्या गावाला जाणार ज्योती? उमळवाडला नवरीकडं गारवा घेऊन जाणार आहे. तर याची तयारी सुरू आहे. तर आता इथे सांज्याच्या पोळ्या बनवत आहोत आम्ही. आणि तर सांज्याच्या पोळ्या बनवायला आम्ही अनिताताई, मंगलात्या, ज्योती, अर्चनाताई, वैशालताई येऊन गेली, आता ती नाही. तर आता आम्ही ह्या सांज्याच्या पोळ्या बनवत आहे आहोत. तर गारवा करताना प्रत्येकजण आम्ही एकमेकींच्यात मदत करण्यासाठी जातो. आमचा कार्यक्रम असला तर त्या आमच्यात येतात, आम त्यांचा असला तर आम्ही त्यांच्यात एकमेकींच्यात असं मदत करायला जातो. तर आता इथे आम्ही तुम्हाला दाखवते मी सांज्याच्या पोळ्या. आणि हे बघा, हे मुटके केलेले आहेत सांज्याचे. किती किलो सांजा घेतलेला आत्या रवा?
दीड किलो.
दीड किलो रव्याला दोन किलो एवढा गुळ, हां दोन किलो एवढा गुळ घातलेला आहे.
दोन दोन गोळ घातले.
आणि पा गुळाचं पाणी करून त्यामध्ये रवा थोडासा भाजून बडीशेप वेलची घालून कणे त्यामध्ये हे रवा घालून याचे मुटके बनवलेले आहेत अशा प्रकारचे. पाहू शकता, हे सांज्याचे गोळे बनवलेले आहेत. आणि आता इथे कणिक सुद्धा मळलेली आहे, खूप सारी कणिक होती. आता निम्म्या पोळ्या झालेल्या आहेत आणि थोड्याशा बाकी आहेत, तर आता ते आम्ही करून घेत आहोत. इथं ताई लाटायला लागल्यात आणि ताई आणि आत्या गोळं करून देत आहेत. ज्योती पण पोळ्या लाटत आहे, अर्चना ताई पचवत आहे दोन्हीकडं, आणि मी सुद्धा पोळ्या लाटत आहे. तर आता उद्या तुम्हाला मी गारवा सजवणार आहे आम्ही. आता भात झा भात, झुणका, उसळ, चटण्या हे पदार्थ उद्या सकाळी करणार आहे आणि त्याची सजावट केलेली उद्या तुम्हाला मी दाखवते. आता गारव्याच्या रात्री पोळ्या तर झालेल्या आहेत आणि भातसुद्धा पहाटे घातलेला आहे आणि आता तो थंड झालेला आहे. आणि इथे दहीभात कालवलेला आहे आणि या दहीभातावर आता डेकोरेशन करत आहे, सजावट. तर या दहीभातावर आता आम्ही मंगळसूत्र करत आहे. तर मंगळसूत्रासाठी इथे हरभऱ्याची डाळ आणि मिरं आणि लवंग आणि आता या दहीभाताच्या डब्यावरती मंगळसूत्र केलेलं आहे. हरभऱ्याची डाळ, मिरं आणि कमळफूल यांचं आणि लवंग पण वापरलेली आहे. तर त्याच्यापासून मंगळसूत्र आणि कानातले केलेले आहेत. आणि यावरती बांगड्या दिसत आहेत त्या वटाण्याच्या वटाण्याच्या बांगड्या केलेल्या आहेत. खूप छान आणि सुंदर हे कलर कॉम्बिनेशन झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता इथे सर्व पदार्थावरती डेकोरेशन करून झालेले आहे बऱ्यापैकी. तर तुम्ही पाहू शकता हा झुणक्याचा डबा आहे आणि झुणक्याच्या डब्यावरती काकडी, बद काकडी, काजू, वाटाणा आणि बीट याचं डेकोरेशन हे केलेलं आहे. आणि हा आहे तुरीच्या डाळीच्या उसळीचा डबा. याच्यावरती आम्ही वाटाणा, बीट, गाजर, चेरी अशा प्रकारचं हे डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे आहे मुगाची उसळ. त्या मुगाच्या उसळीवरती आम्ही गुलाबाचं फूल ठेवलेलं आहे आणि गाजर आणि बीट याचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे आहे शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याच्या चटणीवरती कोथिंबीर, काकडी, गाजर, बीट याचं हे डेकोरेशन केलेलं आहे. आणि हा आहे गणपती. हा गणपती एका कागदावरती आम्ही तांदळाचा कलरफुल तांदळाचा हा गणपती तयार करून घेतलेला आहे आणि हे पोळ्याच्या डब्यावरती आम्ही ठेवणार आहोत. अशा प्रकारचं हे डेकोरेशन केलेलं आहे. आणि तुम्हाला मी चारोळ्यासुद्धा दाखवणार आहे, तर कशा प्रकारे चारोळ्या बनवलेल्या आहेत हे पण दाखवते.
होय ताई. ताई, लोणच्याची बरणी एवढीच आहे.
आता तुम्हाला मी चारोळ्या वाचून दाखवते. जगात भारी कोल्हापुरी मिसळ, मी तर आहे मुगाची उसळ.
नाही, दुखतंय काय बाळा? काय आता दुखत नाही इकडं? बघ इकडं तोंड कर.
तूर डाळीच्या उसळीची चव छान, पाटलांच्या घरी सर्वांचाच मान. मी आहे आंबट गोड लोणचे, विनायक श्वेताला आशीर्वाद द्या तुमचे. झुणक्याला बसली चटकदार फोडणी, चल चला करूया लग्नाची जोडणी. सर्वांना घाई लग्नाची, मी तर चटणी शेंगदाण्याची. आणि हा आहे गणपती, तांदळाचा केलेला गणपती. सर्वांना आवड सर्वांना आवडतो दहीभात, विनायक श्वेताची आयुष्यभराची साथ.
थांबा. दे.
त्याच्यात टोपण घाल
कसे ह्याच्यात काय?
घाल तोपर्यंत. सांजेची पोळी गोल गोल, श्वेताच्या हृदयात विनायक खोल खोल. खूप छान असा गारवा सजवलेला आहे आणि आता सर्वांच्या वरती चारोळ्या सुद्धा लिहून झालेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.